जयसिंगपूर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालय जयसिंगपूर येथे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र जैन प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी यांचा संघटनात्मक दौरा संपन्न झाला. या भेटीदरम्यान त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर येथील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यांनी कार्यकर्त्यांना केंद्राच्या व राज्याच्या वेगवेगळ्या योजना प्रभावीपणे तळागाळातील लोकांपर्यंत कशा पोहोचवल्या पाहिजेत याबद्दल मार्गदर्शन केलं. याप्रसंगी हातकणंगले तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली, ज्यामध्ये महाराष्ट्र प्रदेश हातकणंगले बीजेपी जैन प्रकोष्ठ निवडीमध्ये कुंभोज तालुका हातकणंगले येथील हातकणंगले तालुकाध्यक्षपदी चेतन पाटील, हातकणंगले तालुका चिटणीसपदी योगेश पाटील तसेच हातकणंगले तालुका सरचिटणीसपदी नितेश भोकरे यांना निवडीचं पत्र प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी व प्रदेश उपाध्यक्ष सोनाली मगदूम यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी संजय पाटील, स्वप्नील शाह, महावीर तकडे, जयपाल काणे, प्रीती पाटील, जिनेंद्र गोंडाजे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.